हे गावठी पोरं म्हटले का, या बा डुकरवानी खाणं. हे बा
माझी.
पाऊस, पब्लिक पाऊस चिडलाय आज असं वाटायला लागलाय जवळपास. हे त्यांना जाणं येऊ राहिलं नाही का? पाऊस चिडला आज, जाऊ दे. मनाव घेतला पावसानं मनाव. असाच एक तास मनाव घे म्हणा, जास्त नाही, एकच तास. असं पाणी वावरातून निघालं बाहेर, टाकला इथून टाकला इथून टाकला इथून, तवा मजा येईल, तब मजा आएगा. एक रस्त्यावर आलं एकदम भारी वाटायला लागलं. घरापासून इकडं थोडंसं लांब नाही का, फिरत फिरत आलोय. काय एवढं खास पाणी होईल नाही, फक्त रस्त्यावर पाणी तुंबलंय जागा जागा. मग दिसतच असेल पाठी मागं पण इकडं म्हणजे पाणी पक्क वरून गेलाय. वरचा पोपडा चांगला आहे तर आपला ते ना चांगला वाल्ला केला म्हणजे पेरावर असं केलंय पावसाने. पण ते चाललंय मळ्यामध्ये, मला तिकून यावं लागलं रस्त्यावरून चावी द्यायसाठी वर माहिती आहे का. लय जमलो मी, लांबून इटवर यावं लागलं नाही का शेवट. एक यार रस्त्यावर जाऊन मस्त इडू बिडू रील बिल काढत होतो आणि पप्पाने त्याने फोन करून घेतले बोलून. माझीच किस्मत फुटेल का मी चावी घेऊन गेलो सोबत, काय सांगा त्या. मग आता काही काम आहे, थोडंसं खत आहे ना आपलं मला, बाकीच फेकून द्यायला थोडंच आहे, म्हणजे थोडंच राहील ते, एवढं आहे ना फेकून द्यायचं आपलं काहीच काय थोडंच राहील नाही का. म्हणजे त्याने फेकेलं वरच्या वावर तिकडं, आता काय थोडं तिकडं हलका जागा आहे, मग इकडं फेकून देऊ. यायला यार बरं तिकडे हिडू काढीत होतो इकडं, खत फेकायला खुद फेकायला बा आता पूरा हुलिया बिगड़ जाएगा मेरा, पूरा हुलिया बिगड़ जाएगा. क्या ही बताए अब तुमको गाइस. ये पावडा मूर्त्या पाट्या आता बरोबर इडलं खत थोडंसं आहे नॉर्मली आहे आणि इकडं जागा त्या लाकडं त्यामुळे फेकायचं आपल्याला नाही का वावरात हलक्या जागावर. चला मग भरून पटकन फेकू. काळी पब्लिक नुसतं देऊ कोंडा पाहिलं ना पाऊस कसं होऊन गेला नुसतं वरच्या वर, काय करत नाही पावसाचं. मुंग्याला याच्यामध्ये, ओ बाबा लाल मुंगे, ओ बापरे. पब्लिक लाल मुंगे जमले मला लय भयंकर, लय लाल मुंगे तिथं, खतरनाक लाल मुंगे. ऊस करून द्यावं लागेल, नंतर भरावं लागेल ते.
थोड्या हाताने अर्धा एक तास त्याला हातच नाही लावावं लागायचं. लय कडा कडा बी लागल्या, भयंकर बी लागल्या. पब्लिक एकदम कडक ऊन पाडलंय, एकदम म्हणजे भयंकर. जिकडं बा तिकडं एकदम कडक ऊन पाडलंय यार. पाऊस बी असा आला का डायरेक्ट ऊन पाडून गेला, कडक एकदम भयंकर नाही का. खत फेकायला गेलो तिथं लाल मुंग्या कुट्याच्या भलत्या चावले, शेवट नाही टाकलं खत. काय तर पाल खेळलाच आहे, पण मग तात्याला पायाला ड्रेसिंग करायची होती, ड्रेसिंग बिसिंग झाली. आणि अनुषा काय क्लासला जायला वाटतं कुठं, म्हणजे बाबा आता किती क्लास म्हणून घेऊन येईल, गावात चाललोय नाही नाही भैया नाहीच म्हणत होता मला, मी नाही येणार मग पालखेडला. पण भैया कसं तरी गोड गोड बोलून राजी केला. आता पालखेड जायला मग भैयाला आता पालखेड बी घेऊन जातो नाही का. जोडी जोडी कोणी नाही, तिकडून यायला इकडून जायला आहे, पण तिकडून यायला कोणी जोडी नाही, त्याच्यामुळे न्यावंच लागलं पाहिजे नाही का. आता थोड्या भैया मी पण पालखेड झालं, जाऊया पालखेड लवकर लवकर नाही का. आपण आलोय पण मग क्लासच सुटेल नाही आता. क्लास केव्हा सुटेल का नाही काय कळत, काय खरं नाही. क्लास केव्हा सुटेल काय माहिती. झाला आणि चालू आमच्या बायाचं सीझन. तशाच रोप चिमटायला बी लागले कोबीचं. लय पातळ उगलं ना, काय नाही पातळ
त्या ठिकाणी गेले.
तसं वाटत आहे.
वास दिसतच नाही.
एवढं ताट गवत आहे बाबा बाबा, हे गवत आहे गवत आहे. तणनाशक मारायचं ना
आणा मग
कोबीवर, तणनाशक नाही ना.
ते बी का? ए बी काच.
येस चलो गाईज, आपण तो निकलने पडे घूम. पब्लिक चाललोय आम्ही वाटण्यारला आणि बाई आम्ही आणि आजीला सोडायला चाललोय पालखेडच्या माग माग, म्हणजे पालखेड आजी पालखेडच्या आत बाहेरच. भैया येतच नव्हता, पण एक ती बळजबरी करून आणली भैयाला का बेमाप, कारण की भैया म्हणा नाही मला लिवायचंच आहे बुवा, असं जम जमणारच नाही. म्हटलं नाही नाही चाल. चाललोय आता आजच्या बाईला सोडून आम्ही. आजीचं घर इकडं होतं खालचं, ते मागून जावं लागलं छोटासा. चाललोय आम्ही. आजीच्या घरी व्हिडिओ काढला नाही, आता काढायचा. कोणाच लय हो लय उत्साह आहे लागायची कोणाची. पण कुठं त्याच्यामुळे आम्ही काय नाद करीत नाही. लागायचं आहे.
काय भैया, पहिल्यांदा गॉगल घ्यायला मला घ्यायचं चष्मा. पब्लिक के परे थोडा मिनिट घेऊन आला, मग चाल मग काम आहे थोडा वेळ जाऊ आणि मग घरी जाऊ. मग घरच्याला सांगितलं नाही का आपण थोडा वेळ चालतोय काय आम्ही. ते आलं घेऊन मला थोडा वेळ आलं भैयाचा मित्र, भैयाचा मित्र कसं का तो पाऊस ये लवकर ये. पब्लिक एकदम खतरनाक पाऊस आहे. तुमच्यासाठी आपण एकदम फोन डोक्यात घालून खिडकीतून व्हिडिओ काढ राहिलो. मग तुम्ही लाईक कमेंट करायला विसरू नका ना प्लीज यार, कर दो, कुछ नहीं होगा उससे, कर दो. पब्लिक जर एकटं निघाला गावात लय काटा येतो. भैया कोणता तुला घरात भैया नाही भुया नाही पोपट बाबा एकटा जाईल गाव में, गाव में से एकटा आएगा. पहिल्यासारखे दिवस नाही राहिले पब्लिक, कारण की पहिले कशी एकदम छोटासा किराणा होता आपला आला नाही का गावामध्ये थोडंसं, आणि घेऊन चाललोय घराकडे. असंच वातावरण आज बी पाणी व्हायचं आता. दहा बारा खेपा ना गबा गबा वाहून टाकावं लागेल नाही का. दोन तीन दोन तीन दिवसात साठा करून ठेवावा लागेल पाण्याचा, टिपडे भरून ड्रम भरून ठेवावं लागतील, कारण की ना गरमाटे तेवढं भरपूर भरून आले की माप त्याला नाही का, मापच नाही स्वतः स्वतः. पब्लिक आज नाही आणि सगळं मारू राहिले, नदीला पाणीच नाही आज सोयीचं नाही का. नाही जावं लागेल तिकडं रफा रफा व्हावं लागेल, काय म्हणणं आहे. काय बोलती पब्लिक, लक्ष पाणी होतोय, पाणी वाहून वाहून काय करणार, पोटासाठी करावं लागत आहे, नाही केलं तर कसं व्हायचं. या इकडं. आणि पब्लिक आपण निघालोय घोडांब्याला, कारण की आपल्या हात आहे ना सिमेंट काम नाही ना, खूप आपण कातड निघून राहिले म्हणजे फुटून गेले नाही का. मग चला म्हटलं दवाखान्यात जाऊन येऊ, काय तो तो भेटल लावू चोबळू नीट होतील. दोन तीन दिवस निघत होती, म्हटलं काय नाही नाही रे निघून जातील. पण आता प- पाचवा सहावा दिवस आहे, सारखे कातड निघाल, सारखे कातड निघाल, कातड निघाल. पब्लिक अरे बर्थडे बॉयची
पोरं इथे.
Happy birthday to you, happy birthday to
to you, happy birthday to
Birthday to
you,
you,
you, happy birthday dear Darshan, happy birthday.
happy birthday dear Darshan, happy birthday to you.
बस, संपला विषय, काम खतम, पैसा हजम.
कसा खाऊ नको काय भाऊ?
तुम्हाला द्यायला काय हो, आम्हाला आम्ही तुला घालू.
आम्हाला नाही, आम्ही तुला खाऊ घालू, आम्ही तुला घालू.
उलटा घाल राहतो. होय, याच्यात पाणी होऊन चाललं.
पण मग काय पटपट आवरण मला उपाशी.
बस का?
हम्म. सर राहिलं.
थांब थांब रे, पाय इकडं. गाईज, ब्लॉग बी चालू आहे आणि फोटोशूट बी चालू आहे एकाच फोनमध्ये.
ये ना लय रताळी बाबा, हे मला माहिती आहे, आधी नाही हेच करी. ए, थोडा लोक रे, सगळं येऊन जातो.
फुल पाखरू डायरेक्ट. पप्पाची परी, पप्पाची परी डायरेक्ट हर्षद
अर्धा अर्धा खाली.
हे बघ इकडं बघ
थांब ना.
दम दम काढला आता की.
हर्ष.
परत घालून दे.
ओ बा, ए भगवान, ये क्या सुनने को मिल रहा है मेरे को रे. जवळ आहे ना थोडी. तुम्ही नवरी नवरदेव नाही.
ए देवा, दिला खाली सांडून.
अरे
अरे फोटो लोक असे राहिले बाहेर खाऊन नीट कर तू पाप्या.
अरे ब्लॉक चालू आहे.
अक्कल नाही हे.
ओके जाय रे जाय. ए निघाले ना. तू घाल ना, घाल ना,
नाही ना. काय काय ऐ फोटो फक्त चांगली येईल नको मग तुला सांगेन.
ये घाल तोंड.
हो रो बाप ये.
हा मग तो आहे मी
फक्त ब्लॉक मध्ये आता मी जे बोलेल ते घेऊ नको.
याला काय म्हणतो आता?
अरे बापरे,
वर तर घे ना आता. हा.
घाली तो.
हर्ष बाजूला.
हो नाही
बस संपला इशू.
ये गावठी पोरं म्हटले का, या बा डुकरवानी खाणं. ये बा
माझी
नको ना रे दाद्या.
इंस्टाग्रामला ब्लॉग
पैसे आपले ते कुठं तरी व्हिडिओ टाकेल होते ना.
ये बाहेर डुकरवानी सोडून ठेवलं नुसतं. लय येडपट पोरं आपलेवाले.
एक साईडने काढ सगळं, एक साईड
हे अक्षय आहे ना.
हे न्यायच्या लायकीच नाही कुठे.
घे ना अजून.
यावी एक वांटर
ते कोण खाणार एवढं? घेऊन टाका, मी घेऊन मला नाही न्यायचं
नाही नाही रे तुला कापायला.
माझं हे कोण काय
तुम्ही
याटा झाला का हे
तुला नाही काय
मग.
फुगून जातील
नाही नाही, मला नाही खायचं.
ए
नको.
येडे आम्ही
अरे खाल्लं मी मान नाही नाही खाल्लं सोडला.
केक खा नाही डायरेक्ट तुम्हाला चोळून देईल.
हा बस बस बस.
ए खरं ह्यांचा घाला रागेल ना आता, थांब ना.
ते.
मग तुला काय केक
केक नाही खात आपण. अरे खावत नसेल तर रस्त्यानं कोणाला तरी बोलून घेतो.
तरी मला केक परवडला पाहिजे म्हणे गाडीत शंभरचं पेट्रोल लागेल मला.
एवढ्या खाऊन घे. शंभर तर पेट्रोल आता आरामशीर शंभर तर केक बाकी अजून.
काय करायचं हॉटेल जायचं, काय करायचं?
सांगा ना
काय करायचं?
कधी? आठ वाजता या.
कधी आज नाही जमणार.
हम्म. पाहिजे ना तुला कधी जमत
दोन हजार रुपये दंड माग पंधराशे होता.
ए नाही नाही पापा तू येणार का?
गाईज गाईज आमचं ठरलं आहे कोणत्या हॉटेलला जायचं?
कधी आज जायचं का उद्या जायचं?
रेणुका रेणुका बरोबर.
रेणुका हॉटेलला जायचं.
ए
तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता. आपला बर्थडे आज फुल एन्जॉय, फुल पार्टी.
एवढा खायचो महाप्रसादच आहे.
हे बघा तुमच्यासाठी महाप्रसाद.
मग तुमच्या यायला काय केकच जर हॉटेलला कापला असेल का फायदा झाले
आता ठरलं, आता तर ना जायचं.
आज काय माहिती हॉटेलला जायचं.
हे डोक्यात नाही. फक्त ब्लॉक मध्ये मला घेईल राहू दे मग सांगेल तुला.
घे जाऊन पप्पा फोन, पप्पा
केक कापू राहील म्हण पंपावर.
हॅलो, उचला ना व्हिडिओ कॉल. हॅलो,
ए यार आपण सगळं काय पप्पा केक खाणार नाही.
केक नाही खात मी,
बाई,
केक नाही खात मी शपथ. काय वांटे होते मला.
काय नाही पाहू दे मला झालं दवाखान्यात मी नेतो खर्च मी करू.
नको नको,
या बाई पोर आहे.
जास्त असेल तर देऊन टाक मला.
पंप
बंद पडेल पंप, बंद पडेल.
बंद पडेल पंप.
आलो पाच मिनिटं.
बाई, बारा बजायचं तिथं.
ये उचल रे.
अरे आलो.